मी ज्या वेळेला मला साहेबांनी सांगितलं की आदेश तू शिवसेनेत आता, म्हणजे खरं तर लहानपणापासून शिवसैनिक, कारण अभ्युदयनगर असल्यामुळे शिवसेनेची शाखा, निवडणुकीला ते टेबल टाकायचं आणि त्याच्यावरती ते नावं घेऊन बसायचं, ही एक वेगळी क्रेज.
हं. बरोबर, हां. हं.
आणि मग दुपारी एक ती गाडी येणार, त्यातनं वडापाव देणार, ते ती शक्ती फार वेगळी होती.
हं, हं, हं.
आज कित्येक जणांनी ते अनुभवलं असेल. पण हे सगळं करत असताना जेव्हा मला साहेबांनी सांगितलं की आदेश आता पक्षाबरोबर तू काम करायला पाहिजेस, तेव्हा मला खरंच असं वाटलं की स्वतःसाठी जगत असताना थोडंसं दुसऱ्यासाठी धावलं पाहिजे.
हं. हं.
आणि ते करू लागल्यानंतर मी प्रचार प्रसार याच्यासाठी आलो होतो आणि अचानक मी निवडणुकीलाही उभा राहिलो.
हं. हं.
तेव्हा काही तेरा दिवस होते निवडणुकीला. मी काय असं निवडणुकीचा उमेदवार वगैरे नव्हतो.
बरोबर. हं.
राजकीय परिस्थिती अशी निर्माण झाली आणि मी प्रचाराला निघालेलो. मला अचानक साहेबांनी सांगितलं, त्या दिवशी निकालही माझ्या विरुद्ध लागला खरं तर त्या निवडणुकीत दोन हजार नऊ हे वर्ष.
हं. हं. हं, हं.
आणि ते लागल्यानंतर मी हे क्षेत्र मनोरंजनाचं सोडलं होतं आणि सोडलं, आता मी काय करायचं, काहीच काम नाही.
हं, हं.
असं दोन चार महिने झाल्यावरती मला एक दिवस मोठ्या साहेबांनी बोलवलं, मला जवळ घेतलं आणि मला सांगितलं, आदेश तुला काय पाहिजे ते सांग, काय पाहिजे ते माग, मी सगळं तातडीने करायला तयार आहे.
हं.
मी साहेबांना फक्त म्हटलं मला आशीर्वाद द्या साहेब, कारण कलाक्षेत्रात मनोरंजन क्षेत्रात मी काम करतोय, मी प्रामाणिकपणे काम करतोय, मेहनत हा माझा स्वभाव आहे. मला सांगितलं होतं आदेश पाहिजे ते माग, मी देईन, पण एक मला प्रॉमिस दे की तुझ्या चेहऱ्यावरचं हसू कधी कमी होणार नाही.
हं, हं.
बघा किती छोटी गोष्ट होती मोठ्या साहेबांनी सांगितलेली.
बरोबर.
तर मी त्यांना सांगितलं होतं की साहेब मी हसत राहणार आणि लोकांना हसवत राहणार. मी खरं मी तेव्हा मागितलं असतं मला काही मिळालं असतं, कारण ज्या दिवशी मला साहेबांनी सांगितलं त्या दिवशी मी हे क्षेत्रच सोडून दिलं.
बरोबर.
म्हणजे आज सांगितलं, आज संध्याकाळपासून मी क्षेत्र सोडलं आणि माझ्या डोक्यावरती खूप आजही कर्ज आहे.
बरोबर.
मी सांगतो ना, मला इन्स्टॉलमेंट भरायचं त्यावेळी एवढं प्रेशर होतं, तू करणार काय? परत त्यांनी बोलवलं आणि मला सांगितलं काय पाहिजे ते सांग, मी सगळं क्लिअर करतो. मी सांगितलं नाही साहेब, मी परत मेहनत करीन, मी परत उभा राहीन, तुमचा आशीर्वाद द्या. आणि साहेबांनी आशीर्वाद दिला. मला असं वाटतं की हे जे त्या कुटुंबाकडे एक वेगळं, हे कुणाला दिसणार नाही, म्हणजे पाण्यात पोहणाऱ्याचे अश्रू दिसत नाहीत ना, नेमकं तसंच आहे. आणि मी तेच माणूस पण उद्धवजींमध्ये बघितलं. मी आजपर्यंत उद्धवजींबरोबर इतक्या वेळा भेटलो, मी साहेबांकडून कुणाचं तरी वाईट व्हावं हे कधीच ऐकलं नाही. ते गप्प राहतील, पण ते कुणाचं वाईट व्हावं असं उद्धव साहेब कधी बोलणार नाहीत. आदित्य नाही बोलणार, तेजस नाही बोलणार, रश्मी वहिनी तर माऊलीच आहेत. म्हणजे त्यामुळे मी त्या कुटुंबाला बघितलेलं आहे ना.
बरोबर.
आणि मग मी ठरवलं की अरे आपण काय, आपण काम करायचं आहे, आपण काम करत राहूया.
हं, हं.
आणि मी काम करत राहील आणि मी काम करतो आहे. मी त्याच्यात ताकाला जाऊन भांडं लपवणार नाही.
बरोबर.
मी अगदी प्रामाणिकपणे, कारण लॉयल टू the institution हे शिकवण माझ्यावरती मुंबई विद्यापीठात मी ज्या वेळेला काम करत होतो, नोकरी करत होतो तेव्हाच झालेली आहे.
हं.
प्रोफेसर विनायक दळवी सरांनी ते बिंबवलं आहे आमच्यावरती. आणि त्यामुळे मी खरं सांगतो, जसं झी मराठीने पहिलं कोऑर्डिनेशन करताना मला जो फोन नंबर दिला, आजही पंचवीस वर्षांनी तोच नंबर माझा आहे.
हं, हं, हं.
माझा नंबरही बदललेला नाही. <laughs> त्यामुळे दूरदर्शन असेपर्यंत दूरदर्शन केलं, झीने माझ्यावर जबाबदारी टाकली, मी झी केलं. सुचित्रा सोहम निर्मितीच्या क्षेत्रात आहेत, ते वेगवेगळ्या वाहिन्यांबरोबर काम करत आहेत. मी तर जगन्मित्र आहे, मी सगळ्यांबरोबरच काम करतो. त्यामुळे कधीही कुणाचं वाईट न करता आनंद देता येईल म्हणून ही आनंद यात्रा माझी सुरू आहे.